गोदावरी नदी ही भारतातील क्रमांकाची सर्वात लांब नदी असून तिला दक्षिणेची गंगा, दक्षिणा गंगा असेही म्हणतात. ही नदी दक्षिण भारतातील धार्मिक, सांस्कृतिक आणि कृषीदृष्ट्या अतिशय महत्त्वाची आहे. उगम. गोदावरी नदीचा उगम महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर परिसरातील ब्रह्मगिरी पर्वतावरून होतो. त्र्यंबकेश्वर हे एक पवित्र तीर्थक्षेत्र असून येथे त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगही आहे, ज्यामुळे गोदावरी नदीला धार्मिक महत्त्व प्राप्त झाले आहे. प्रवाह आणि लांबी. गोदावरी नदीची लांबी सुमारे 1465 किलोमीटर आहे. ती महाराष्ट्रातून सुरू होऊन पुढे तेलंगणा, आंध्र प्रदेश, छत्तीसगड आणि ओडिशा राज्यांतून वाहते. अखेरीस ही नदी बेंगॉलच्या उपसागरात, बे ऑफ बेंगॉल, विसर्जित होते. गोदावरी नदीची प्रमुख उपनद्या. गोदावरी नदीला अनेक उपनद्या येऊन मिळतात. त्यातील प्रमुख उपनद्या म्हणजे प्रवरा नदी, मंजरा नदी, इंद्रावती नदी, सबरी नदी, वैनगंगा आणि पॅनगंगा नद्या. या सर्व उपनद्यांमुळे गोदावरीचे जलप्रवाह क्षेत्र खूप विस्तृत झालेले आहे. धार्मिक महत्त्व. गोदावरी नदीलाही गंगा नदीप्रमाणेच धार्मिक महत्त्व आहे. त्र्यंबकेश्वर, नाशिक, नांदेड, औरंगाबाद, पैठण, बासर, राजमुंद्री ठिकाणी गोदावरी काठावरील धार्मिक स्थळे प्रसिद्ध आहेत. दर 12 वर्षांनी नाशिक येथे कुंभमेळा भरतो, जो गोदावरी नदीच्या काठावर आयोजित केला जातो. ऐतिहासिक व सांस्कृतिक महत्त्व. गोदावरी नदीच्या काठावर अनेक ऐतिहासिक संस्कृती विकसित झाल्या. प्राचीन काळात ही नदी सातवाहन व राष्ट्रकूट राजवंशांच्या काळात महत्त्वाची व्यापारी वाहतूक मार्ग होती. नद्यांच्या गावांनी आणि शहरांनी कला, संस्कृती, शैक्षणिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून भरभराट अनुभवली. कृषी आणि जीवनावश्यक उपयोग. गोदावरी नदीच्या पाण्यावर अनेक बंधारे व धरणे बांधली गेली आहेत. यामध्ये जयकवाडी धरण पैठण, श्रीराम सागर प्रकल्प, पोलावरम प्रकल्प हे प्रमुख आहेत. या प्रकल्पांमुळे पाणी सिंचन, वीज निर्मिती आणि पिण्याच्या पाण्यासाठी वापरले जाते. गोदावरी खोरे हे भारतातील एक मोठे शेतीप्रधान क्षेत्र आहे. पर्यावरणीय संकट. अलीकडच्या काळात गोदावरी नदी प्रदूषण, अतिक्रमण आणि अवैध वाळू उपसा यांसारख्या समस्यांना सामोरे जात आहे. अनेक ठिकाणी गोदावरीचे पात्र कमी झाले आहे. नदीच्या संवर्धनासाठी स्थानिक पातळीवर आणि शासकीय पातळीवर प्रयत्न सुरू आहेत.